खा खा कांचन, खा खावा. हायवे आहे, हायवेला जरा चहा वगैरे घेऊन
गोड गोड नव्हे, चहा बुडवून खायला पाहिजे.
चहा नाश्ता करायला बसलेलो आहोत पुन्हा एकदा. या बरोबर आहे, छान वाटतंय ना, मस्त आहे ना. ये उठ उठ, काम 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 काम, उभी राहा इथं. छान येतो इथं उभी राहा, मस्त येतो. आता तू त्या बाजूने येऊन इकडे उभी राहा, मी क्लिक मारणार. इथं उभं राहा. चहा आहे.
इथंच आहे वाटतं हो. हो बघायला जाऊया का? इथंच आहे म्हणे.
होय की ते काय विमानतळच आहे ते, मिलिटरीच आहे.
चला जाऊन बघूया.
नाही जाऊन चालणार नाही, मिलिटरीच आहे.
हो
वरनं दिसायला ना. खा
ते डाळीच असते, डाळी.
पिओ चाय पिओ.
हा
विमान नाही गेलं, नाही दिसत.
आता येते ना.
आपण ह्याच्यात आलो, मध्य प्रदेशमध्ये आलो. विमान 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 आलं रे आलं रे.
हा बघा
इथं आता हे दहावं विमान आहे. पण दहावं विमान बघितलं आपण आता. दर पाच दहा मिनिटाला विमान आहे इथं. मागं मिलिटरी कॅम्प आहे, मिलिटरी कॅम्प आहे, छोटी विमान आहेत. दर्शन दे रे दे रे भगवंता.
कर. आता अनेकदा युजपर्यंत जायचं नाही. चालेल,
बस मस्त.
येते थांबा अजून एकदा बघा. झालं? आला आला आला.
अरे आलं तिथं, इथं बसूनच दिसतंय विमान. आलं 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 आलं. बारा विमान बघितली आपण.
चल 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 लवकर.
छान आहे फार, झोप असं बसायला फार छान आहे, अजिबात त्रास होत नाही.
का
हा अजिबात असं हालत नाही आणि मऊ आहे.
हा ते आम्ही प्रवासात घेतोय आम्ही
प्रवासात खूप छानच आहे, मस्तच आहे.
रेल्वेत जाताना.
घ्या लावा थोडा वेळ नंतर द्या पण मला, कारण झोप यायला लागली, मला झोपून चालणार नाही ना, म्हणून घ्या थोडं थोडं त्रास थोडा त्रास होते.
अगं ही ती बस.
हो, तिचा तिच्या सवतीचा नवस पूर्ण झाला. आता माझा पण नवस पूर्ण होईल.
कुठलं सवतीचं?
बाकी.
तुमचं नाव काय?
सारखं उठ सूट चेकिंग. हो झालं सगळं? नाही नाही, किती मला वाटतं आतापर्यंत पंचवीस तीन दिवसामध्ये पन्नास वेळा तरी चेकिंग झालं होय की नाही? पन्नास वेळा तरी. हां नाही नाही सगळीकडेच नाही, अर्थात बरोबर आहे हो.
बरोबर.
इकडं एकतर काही गोष्टी अशा होऊ शकतात.
आणि तिकडे झालंय ना अजून
नाही सगळीकडे असतेच ते पण.
काय होतं हे ते सुरक्षा सुरक्षा काही नाही, पैसे काय संपले असेल नुसतं.
हां हां ते तर आहेच, पण काय बोलून उपयोग नाही.
काय यांचं काय काम नाही.
जाता तिथं आधीच म्हणजे ह्या एंट्री करताना मध्य प्रदेशमध्ये आधी दोन हजार रुपये दंड घेतलाय त्यांनी.
हो हो, हे आता भरले
घेतले त्यांनी.
ते का माहित आहे, तो का भरायचा असेल तर डायरेक्ट गव्हर्नमेंटला जातोय.
आणि मग अच्छा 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 अच्छा, म्हणजे मध्ये काही द्यायचं नाही, मध्ये कोणी घेत.
ह्यांना लाच मागायचा अधिकार राहतो. मग ह्याने मग केस केस हो. नाही, ह्यांचं काय होतं, ह्यांनी तर मग काय
बापरे, खालीवर उचलून उचलून उतरूनच तुम्हाला किती वेळ आहे. सगळे कागदपत्र छान असले की काय प्रॉब्लेम नाही, आणि ऍडजस्टमेंट काय नियमातनीच चाललेलं असते, पण तरी
गाणं म्हणून थापून काय करतील, अंगाई घातली उठून बसा.
रस्ते अगदी बघण्यासारखे रस्ते, एक खड्डा नाही, पोटातलं पाणी हललेलं नाही. आज तिसरा दिवस आहे, दिवस दिवस आम्ही प्रवास करतोय, अख्खा दिवस. सकाळी बरोबर सहाला निघालेलं, संध्याकाळी सहा वाजता. दोन चार ठिकाणं बघत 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 जातो, पण अजिबात म्हणजे अजिबात काही त्रास होत नाही.
सगळ्यांची झोप पण झाली ना व्यवस्थित.
होय होय,
मोबाईल आहे ना,
झाली झोप सगळ्याची, सगळ्या गरगरीत आज झोप
सगळ्या गरगरीत झोपलेले आहेत.
झोप होण्याचं
झाली.
मी आपल्या डोळ्याला पाणी मारून मारून जागी आहे इथं, कारण आज ही जागा घेतली आहे मी, जबाबदारीची जागा आहे हो ही.
महत्व आहे. झोप
हा, जबाबदारी.
हा, ही जागा जबाबदारीची.
उद्या पण तुम्ही जर समोर जावा अयोध्यापर्यंत, ते आपला ते हे आहे की नाही काय
होय, नाही राहते राहते, वेगळं पडतं इम्प्रेशन, माझ्या लक्षात आलंय ते.
नील गाय आहे की नाही, त्याचं शूटिंग तेवढं घ्या.
हा नाही नाही, आणि या लोकांवर पण पडतंय माणसांच्या, वेगळं पडतंय, वेगळं पडतंय ते.
तिथं जरी बसला तरी घ्या. ते लेडीज असल्या सगळ्या एवढं हे करत नाही काय. त्या नील गायचं तेवढं शूटिंग घ्या.
येस येस येस, घेणार की उद्याला, उद्या पण राहते इथंच थांबते. काय रस्ते का काय म्हणायचं. असे मी पंचवीस वर्षापूर्वी युरोपमध्ये सगळे रस्ते असे होते, सेम रस्ते असे, फक्त इकडं चार इकडं चार,
डोंगरावर
नंतर सहा सहा झाले, आता आठ आठ आहे, पण रस्ता असा. मग आपण डेव्हलपिंग कंट्री आहोत, आणि काय पाहिजे आपल्याला अजूनही भारतामध्ये? बघा काय रस्ता आहे, एक खड्डा नाही, वाहनं पण कसली मस्त.
आजोबा
पोटातलं पाणी हल्लं नाही आहे, उलटी नाही, काय नाही, कुणाला चक्कर नाही.
हल्लं नाही, कुणाला काही नाही, चक्कर नाही, झोप नाही.
हा आता हे गुडघ्याचे आणि पायाचे ऑपरेशन झालेले आहे सगळे, पण काय नाही आहे ना, कळे ना आपलं कुठे ऑपरेशन झालंय. बहुतेक ते ऑपरेशनच्या वेळेला बरं वाटलं नाही ना, तेवढं तुमचं सगळं सांधे हलून हलून इकडे बस.
आता बरं वाटायला
आता बरं वाटलं. म्हणून खरं तर घरातनं बाहेर पडलंच पाहिजे, मन बदलतंय. नाहीतर मी आजारी आहे, मी आजारी आहे, आणि खाणं बदलतंय.
सगळं बदल. हा
आज आता गार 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 पाण्याने आंघोळी केलो. हं, काय काय येड्याचा बाजार.
गेलो गेलो काय सुद्धा वाटलं नाही. लय मस्त झालं.
पहिली मी पहिला तांब्या घालून घेतला, जोरात ओरडले मी, म्हटलं अरे.
आम्हाला झोपलं सुद्धा त्या खोल्यात बी गरम होत होत.
तुम्हाला पण सगळ्यांना ऐकू आलं ना मी ओरडलेलं. मग काय, आणि कधी संडास घाण असतात, कधी स्वच्छ असतात, माणूस बाहेर निघून जातो त्यातनं.
काय निघून जात नाही.
काय काही नाही, पण एवढं आहे की सगळ्यांनी आंघोळी केल्या.
सगळ्यांनी
सगळ्यांनी एक एक करायचे दोघे
आणि आम्हाला असं वाटतं या त्र्याहत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या बायका एवढं सगळं करतात, मग आम्हाला काय लाजच वाटते की आम्ही पण केली पाहिजे. पण पहिला तांब्या अंगावर घातला आणि गारपणाच निघून गेला बरोबर.
पहिल्यांदा पायावर नाही घ्यायची मॅडम, पहिलं
पहिल्यांदा
पहाटे पाच
पायावर,
पायावर,
पहिलं पाण्यावर
पहिल्यांदा पायावर घ्यायची कधी, मग जो अंग खांद्यावर नाही घ्यायची.
पहिल्यांदा पायावर हात धुवायचे, मग जरा जरा अंगावर
मी काय केलं, पहिल्यांदा हातपाय तोंड धुतलं आणि मग घेतलं
पहिलं पाया नाही नाही तोंड हात पाय धुयाचं, चूळ भरायची, पायावर पाणी वतायचं, हात धुयाचं, मग तोंड.
आणि मग गार, कारण आजपासून आपलं सगळं गार पाणीच आहे सगळीकडं.
नाही नाही घरात सुद्धा करताना पहिलं पायावर आंघोळ, मग वर
आजपासून आता सगळं गार पाणी, सगळ्या नद्याच्या आंघोळी आहेत.
होय.
आणि मग जर का इथंच आपण थंड थंड म्हटलं तर नदीत कसं करणार, म्हटलं आज करायचं.
कर.
आणि त्या आई आऊ वगैरे काय म्हटल्या, अहो आम्ही केदारनाथला वगैरे बर्फाच्या आंघोळी केल्यात, ह्यात काय एवढं मोठंसं. आणि मुख्य म्हणजे कशी आंघोळ करायची हे तर आम्हाला कुठं माहित होतं. म्हणजे किती माणूस बदलत जातोय.
हा
नाहीतर मला कमोडच पाहिजे, मला गादीच पाहिजे, मला यवच पाहिजे.
नाही नाही काय नाही, सगळं आलं.
आणि मला आज काल वाटलं होतं डास, म्हणून मी डासाच्या उदबत्त्या नाही तिन्ही आले आले होते की, पण उदबत्त्या लावल्या ना त्या त्या डासाच्या उदबत्त्या, तीन उदबत्त्या लावल्या तिन्ही खोल्यामध्ये, त्यामुळे डास बी सगळे पळून गेले, एक डास नाही.
डासबीन नाही, काल डासबीन चालू आल्याले होते तर आम्ही झोपलो डास पळून
झोपल्याला जागत झालं.
म्हणजे हे आपण असं बाहेर पडलंच पाहिजे.
पडलंच पाहिजे.
तर एवढी आधुनिकता झाली की नाही, आता हरिद्वारला गेला तुम्ही तर हरिद्वारला कसं आहे ते तुम्हाला जर आंघोळ करायची नसेल तुम्ही घाटावर थांबायचं, तिथला माणूस तो डुबकी मारतोय,
हा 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 आमच्या नावाची डुबकी मारतोय आणि पैसे घेतोय.
शंभर रुपये घेतोय.
होय होय होय, प्रयागला वगैरे तसं करतात त्यांनी.
काय करायचं तसं करते सगळं मला आमचं मालक सांगितलं.
कुंभमेळ्यामध्ये मी बघितलंय लोकांचं.
परत सुद्धा घेऊन जायचं नाही, काही नाही.
हा,
एक परस तिकडे इकडं कुठं तर ठेवायचं आणि पळायचं.
पण बाहेर पडल्याशिवाय तब्येतही चांगली राहत नाही, मन पण बदलत नाही.
चांगली राहत
आणि शेवटी घरातलं सगळं तेच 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 वातावरण. घरात किती घरात कितीही सुख असलं तरी ते सुख अंगाला लागत नाही.
डोकं आवड होतंय, काय समाधान लागत.
आणि तिथं किती गैरसोय असली तरी असं वाटतंय वा वा आम्ही काय स्वर्ग सुख भोगायला लागलोय.
आता आम्हाला कळालं
खरंच आहे की गैरसोय वाटतच नाही.
एवढा आमचं मालक बेस्ट सगळं केले, मला चल म्हटले तर मी हल्ले नव्हते घेऊन पायामुळं.
हा. हा. आणि आता या गाडीतनं तुम्ही <laughs> एवढा प्रवास.
म्हणून ते तुम्हाला.
भेडाघाट आलेला आहे, जबलपूर.